जय हिंद, जय शिवराय. लोकशाहीच ना? नाही, आवाज थोडा खाली गेल्यासारखा जाणवला म्हणून विचारलं. नाही नाही, ख्याली खुशाली विचारायला नाही फोन केला खरं तर. वेकअप कॉल समज हवं तर. कारण कसं आहे, तू असण्यात, तू टिकण्यात 140 कोटी भारतीयांचं भवितव्य अवलंबून आहे ग. म्हणून काही प्रश्न मनात होते म्हणून म्हटलं फोन करावा, कारण ते स्वातंत्र्य तुझ्यामुळे तर मिळालंय. कसं एक शासन, प्रशासन, न्यायपालिका आणि माध्यम हे तुझे चार प्रमुख स्तंभ. पण आज तू टिकावी, तू निकोप राहावीस म्हणून निर्माण झालेल्या प्रशासकीय संस्थांचा वापर जेव्हा पक्षपातीपणाने शासनाच्या विरोधात असलेला आवाज दाबण्यासाठी केला जातो ना, तेव्हा मनात प्रश्न निर्माण होतो. नाही, काय म्हणाली? कर नाही त्याला डर कशाला? <laughs> ते तर आहेच ग. पण ज्यांच्यावर आरोपाच्या फैरी झाडलेल्या असतात ना, तेच एका अज्ञात वॉशिंग मशीन मधून बाहेर निघाल्यानंतर तुझ्याच मंदिरात म्हणजे संसदेमध्ये सत्ताधाऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून बसलेले दिसतात ना, तेव्हा प्रश्न आणखी गहिरे होतात. नाही नाही, न्यायपालिकेवर अजून विश्वास आहे लोकांचा, म्हणजे तुला कोर्टात बघून घेतो ही धमकी सर्रास ऐकू येते. पण त्यातही एखादे न्यायाधीश निवृत्त झाल्यानंतर संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये राज्यसभेची झूल पांघरून वावरताना दिसतात ना, तेव्हा त्याही विश्वासाला कुठंतरी तडा जातो. मग आमच्याकडे पर्याय उरतो तो माध्यमांचा. पण तिथेही प्रश्न आहेतच ग. म्हणजे माध्यमं सगळं खरं दाखवतात की माध्यमं जे काही दाखवतात ते खरं मानायचं असतं की हे सगळं माध्यम समूहाच्या मालकांवर असलेल्या दबावावर अवलंबून असतं, हा प्रश्न आमच्या मनात निर्माण होतोच. नाही नाही, प्रश्न निर्माण झाले तरी ते विचारण्याचा अधिकार घटनेने दिलाय, पण ते विचारण्याची आता मुभा नाहीये, मोकळीक नाहीये. कारण प्रश्न विचारले की ट्रोलधाड येते, ट्रोलधाड, आणि देशद्रोहाचा शिक्का मारून जाते आमच्या मस्तकावर. तरी प्रश्न पडायचे राहतातच. म्हणजे सियाचीनला -20 डिग्री सेल्सिअसमध्ये देशाच्या सीमांचं रक्षण मुलगा करत असतो आणि त्याचा 75 वर्षाचा बाप दिल्लीच्या कडाक्याच्या थंडीमध्ये त्याच्या न्याय्य हक्कांसाठी आंदोलन करत असतो आणि त्या आंदोलकांपैकी काही जणांना मगरूर सत्ताधाऱ्यांच्या गाडीखाली निष्ठुरपणे चिरडलं जातं, तेव्हा प्रश्न निर्माण होतो, कुठल्या तोंडाने म्हणायचं जय जवान जय किसान? जेव्हा ऑलिम्पिकमध्ये मेडल मिळवणाऱ्या आमच्या लेकींना रस्त्यावरून फरफटत नेऊन तुरुंगात डांबलं जातं, तेव्हा प्रश्न निर्माण होतो, कोणती नैतिकता राहते बेटी बचाव म्हणण्याची आम्हाला?
म्हणजे अगं, कर्ज बुडव्या उद्योगपतींची जवळपास 35-40 लाख कोटींची कर्ज माफ होतात, पण आमचा एखादा EMI जरी चुकला ना तरी आमच्या छातीत धस्स होत. म्हणजे हजारो कोटींचा देशाला चुना लावून मल्ल्या, चोक्सी, नीरव मोदी हे सारखे लोक देशातून फरार होतात आणि आमचा शेतकरी मात्र पोराला नवीन कपडे घेता येत नाहीत किंवा शाळेची फी भरता येत नाही म्हणून गळफास घेतो. प्रश्न अनेक निर्माण होतात, पण हे सगळे प्रश्न निर्माण होत असले ना तरी पेट्रोल 100च्या पार गेलं, डाळी 100च्या पार गेल्या, महागाईचा उच्चांक झालाय, देशात बेरोजगारी वाढलीये, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही, अशा कुठल्याही फुटकळ प्रश्नांना आम्ही महत्व देत नाही. कारण अच्छे दिनचं कातडं आम्ही डोळ्यांबरोबर आमच्या जाणीवांवर सुद्धा ओढून घेतलंय. पण कसं आहे, चूक तुझी नाहीये, चूक आमचीच आहे ना. कारण तुझ्या कृपेनं ज्या दिवशी आम्हाला राजा म्हणण्याचा अधिकार, बनण्याचा अधिकार असतो, म्हणजे मतदानाच्या दिवशी, त्या दिवशी नेमके आम्ही सुट्टी टाकून फिरायला जातो, नाहीतर सदसद विवेक बुद्धी गहाण ठेवतो, नाहीतर मग सोशल मीडियाच्या प्रचाराला बळी पडतो, नाहीतर कधी धर्माच्या, नाहीतर कधी जातीच्या नावाखाली बटन दाबून मोकळे होतो. आणि मग ज्यांना निवडून दिलंय ना त्यांची नैतिकता, त्यांची विश्वासार्हता, त्यांचं उत्तरदायित्व, त्यांची जबाबदारी, या सगळ्या गोष्टी बासनात गुंडाळून ठेवाव्या लागतात. आणि मग प्रश्न पडतो की स्वातंत्र्याच्या शतकाच्या उंबरठ्यावर पुढच्या पिढ्यांसाठी नेमका कोणता देश निर्माण करणार आहोत आपण? नाही नाही, तू हवीच आहेस. कसं आहे, निराशा जरी असली ना तरी आशेचा किरण अजून मनात जागा आहे. कारण ही एक ज्योत जरी राहिली ना तरी सुद्धा अंधारावर प्रकाशानं विजय मिळवता येतो, यावर जगाचा विश्वास बसेल. कारण प्रगती आणि महासत्ता होण्याची खुमखुमी हुकुमशाही असलेल्या देशांमध्ये सुद्धा असते ग. पण तू असलीस तर त्याहून महत्वाची गोष्ट आम्हाला मिळते, माणूस म्हणून जगण्याचं स्वातंत्र्य. म्हणून तू हवी आहेस. लवकर बरी हो, ठणठणीत. जय हिंद.